श्री श्रीनिवास कल्याणम महोत्सवाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांची उपस्थिती. तिरुमला तिरुपती देवस्थान आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीनं श्री श्रीनिवास कल्याणम महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. डोंबिवलीच्या प्रीमियर ग्राउंडवर श्रीदेवी आणि भूदेवीचे भगवान स्वामी श्री व्यंकटेश्वरांसोबतचा लग्न सोहळा पार पडला. तिरुमला तिरुपतीमध्ये ज्या देवांच्या मूर्त्यांचे पूजन होतं त्याच देवांच्या मूर्त्या डोंबिवलीत आणण्यात आल्या होत्या. या सोहळ्याला मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादा भुसे, खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित होते. मुख्यमंत्री eknathshinde यांनी या संपत्ती सोहळ्याला हजेरी लावली होती. दाक्षिणात्य पेहरावात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांनी पूजा केली. ठाणे जिल्ह्यातील हजारो भाविकांनी हजेरी लावत या लग्न सोहळ्याचा याची देही याची डोळा अनुभूती घेतलेली आहे.
कल्याण उत्सव याचं आयोजन डोंबिवलीमध्ये होत आहे. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अक्षरशः तिरुपती बालाजीला जो लग्न सोहळा होतो तसाच अगदी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि डोंबिवलीमध्ये खऱ्या अर्थाने तिरुपती बालाजी देवस्थान आणि तसा अनुभव घेण्याची संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. हजारो लोकांना तिरुपती बालाजीचं दर्शन डोंबिवलीमध्ये या ठिकाणी करण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे खूप मोठा एक हा परिसर पावन झालाय, पवित्र झालाय, मंगलमय झालाय. कारण तिरुपती बालाजी सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणतो, पूर्ण जीवनामध्ये परिवर्तन घडवतो आणि दुःखातून सुखाकडे, आनंदाकडे त्या परिवाराला घेऊन जातो. हा अनुभव आपल्या सगळ्यांना आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.